जय शिवराय. आज गोकुळाष्टमी, त्याच्या निमित्ताने विशांतीताई कॉन्टनकर व आलिया कॉन्टनकर, वैष्णवी कॉन्टनकर व निलेशदादा कॉन्टनकर यांनी आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली आणि गोकुळाष्टमीचं एक देवाचं त्यांना एक आनंद भेटाव, दहीहंडीचा आनंद भेटाव यासाठी या परिवाराने आज बाहेर देशातून आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी एक मदतीचा हात दिला. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व विशांतीताई व निलेशदादा, आलिया व वैष्णवी यांना चांगलं आयुष्य लाभो हेच मी अ, श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करतो. तर व्हिडिओमध्ये दिसणारे सगळे लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते आणि आज यांना सुद्धा दहीहंडी साजरा करायचा एक छोटासा अधिकार आहे आणि तो आपण आज ह्या परिवाराच्या माध्यमातून आज या बेघर बांधवांना दिला. तर आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज असेल किंवा असे सण साजरा करायची गरज असेल त्यांच्या पाठीशी उभं राहा व अ, विशांतीताई व निलेश दादा हे कायमच आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. ते आता दुबई या ठिकाणी कामानिमित्त असतात, पण नक्कीच त्यांना आपल्या या सगळ्या बेघर बांधवांचा आशीर्वाद लाभल हेच आजच्या दिवशी मी छत्रपती शिवरायांच्या चरणी, महादेवांच्या चरणी व श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.